ashadhi ekadashi, ज्याला हरिशयनी एकादशी असंही म्हणतात, या देवशयनी एकादशीच्या दिवशी तुम्हाला अगदी काहीही जमलं नाही तरी तुम्ही एक गोष्ट आवर्जून करावी, ज्यामुळे तुमच्या घरातील दुर्भाग्य तर दूर होईलच, शिवाय समृद्धीचा प्रवाह कायम सुरू राहील आणि हो, वर्षभर कोणत्याही गोष्टीची कमतरता तुम्हाला भासणार नाही. हा उपाय फारसा कठीण नाही, अगदी सोपा आणि घरच्या घरी करता येणार आहे. पण देवशयनी एकादशीच्या दिवशी योग्य पद्धतीने जर हा उपाय केलात तरच त्याचा प्रभाव तुम्हाला दिसू शकतो. म्हणूनच आज आपण जाणून घेणार आहोत हा उपाय नेमका काय आहे, तो कधी करायचा, कसा करायचा आणि तो का इतका प्रभावी मानला जातो. चला तर मग भक्तिभावानं सुरुवात करूया या अद्भुत माहितीला. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. ashadhi ekadashi, ज्याला देवशयनी एकादशी म्हणून ओळखलं जातं, ही हिंदू धर्मात अत्यंत महत्त्वाची तिथी मानली जाते. या दिवशी भगवान श्री हरी विष्णू योगनिद्रेत क्षीरसागरात शेषनागावर विश्राम करतात असं सांगितलं जातं आणि या दिवसापासूनच चातुर्मास सुरू होतो. या एकादशीला विष्णू सहस्त्रनाम म्हणजे श्रीहरी विष्णूंच्या एक हजार नावांचा स्तोत्र पाठ करणं आणि इतर उपायांचे विशेष महत्त्व मानले गेले. असे काही उपाय आहेत आणि त्याचे फायदे आहेत जे अनुभव आपल्याला नक्कीच देतील. तर सुरू करूया हे उपाय कोणते आणि त्याचे नियम जाणून घेऊया. तर पहिला उपाय आहे विष्णू सहस्त्रनामाचा पाठ. हा सकाळी आणि संध्याकाळी स्वच्छ ठिकाणी बसून करावा. शक्य असल्यास तुळशीच्या माळेनं किंवा चंदनाच्या माळेनं एकादशीच्या दिवशी निवांतपणे जप करावा आणि मनातून श्रद्धेनं भक्तिपूर्व अंतःकरणानं जर तुम्ही हा उपाय केला तर निश्चितच त्याचे अनुभव तुम्हाला मिळतील. आता याचे नियम काय, तर विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करण्यापूर्वी स्नान करून स्वच्छ वस्त्र परिधान करावे. पूजास्थानी भगवान श्री हरी विष्णूंची मूर्ती स्थापित करावी आणि दीप, धूप, फुले, तुळशीपत्र अर्पण करावी आणि नंतर ओम नमो भगवते वासुदेवाय या मंत्राचा जप पाठापूर्वी आणि नंतर करावा. आषाढी एकादशीच्या दिवशी श्री विष्णू सहस्त्रनाम पाठ करणं विशेष फलदायी मानलं जातं. यामुळे भगवान विष्णूंची कृपा प्राप्त होते आणि आपल्या मनोकामनाही पूर्ण होतात असं सांगितलं जातं. या दिवशी भगवान विष्णूंना पिवळे वस्त्र, पिवळ्या फुलांचा हार आणि पिवळ्या मिठाईचा नैवेद्य आवर्जून अर्पण करावा. या एकादशीच्या दिवशी अनेक भक्त उपवास करतात. तो उपवास कसा करावा आणि श्रीहरी विष्णूंची पूजा कशी करावी या संबंधित वेगळे व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर पाहायला मिळेल. पण ही पूजा करताना आपण एक गोष्ट मात्र लक्षात ठेवावी, पिवळे वस्त्र, पिवळी फळं, पिवळी मिठाई दान करावी. यामुळे भगवान श्री हरी विष्णू आणि माता लक्ष्मी यांची कृपा प्राप्त होते असं सांगितलं जातं.
शिवाय गरजूंना फळं, औषधं किंवा वस्त्रांचंही दान केल्यास रोगमुक्ती आणि मानसिक शांती मिळते असं सांगितलं जातं. तर देवशयनी एकादशी किंवा आषाढी एकादशीच्या दिवशी आपल्याला अगदी काहीही जमलं नाही तरी ही गोष्ट आपण आवर्जून करावी. याही व्यतिरिक्त आपण एकादशीच्या दिवशी भगवान श्रीहरी विष्णूंना पंचामृतानं स्नान किंवा अभिषेक करावा. यामुळे सुद्धा पापमुक्ती आणि सुख शांती प्राप्त होते असं सांगितलं जातं. ashadhi ekadashi किंवा देवशयनी एकादशीचे विशेष फायदे आणि त्याचे अनुभव काय आहेत हेही विशेष करून जाणून घेणं महत्त्वाचं आहे. सर्वात महत्त्वाचं म्हणजे धार्मिक मान्यतेनुसार या एकादशीच्या व्रतानं आणि श्रीहरी विष्णूंच्या सहस्त्रनाम पठणानं सर्व पापांचा नाश होतो आणि मोक्षप्राप्तीचा मार्ग खुला होतो असे भाविकांचे अनुभव आहे. शिवाय ब्रह्मवैवर्त पुराणात सांगितलंय की या व्रतानं सर्व मनोकामना पूर्ण होतात. विष्णू सहस्त्रनामाचा पाठ आणि या एकादशी व्रतामुळे घरात सुख, शांती आणि समृद्धी शिवाय आर्थिक स्थैर्य राहतं आणि वर्षभर भरभराट राहते असं सांगितलं जातं. अनेक भक्तांनी अनुभवलंय की नियमित पाठ आणि उपवासामुळे आर्थिक संकट दूर होऊन कार्यात यश मिळालंय. म्हणून हा अनुभव तुम्हीही नक्कीच घेऊ शकता. या एकादशी व्रताचे काही चमत्कारिक अनुभव ब्रह्मवैवर्त पुराणातील कथेनुसार सांगण्यात आले, ज्यात असं सांगण्यात आलंय की राजा मधांतानं या एकादशीचं व्रत केल्यानं त्यांच्या राज्यात तीन वर्षाचा दुष्काळ संपला आणि धनधान्याची समृद्धी आली. शिवाय भक्तांच्या अनुभवानुसार विष्णू सहस्रनाम पाठामुळे नोकरी, व्यवसाय आणि आरोग्याशी संबंधित समस्यांचं निराकरण झाल्याचं दिसतं. काही भक्तांचे असेही अनुभव आहेत की या पाठामुळे मानसिक तणाव कमी होऊन जीवनात सकारात्मक बदल घडतात. एवढंच नाही तर या दिवशी विष्णू सहस्रनाम, गीता पाठ किंवा श्रीमद भगवत पाठ केल्यानं आध्यात्मिक प्रगती होते आणि मन शुद्ध होतं. या व्रतामुळे भक्तांना भगवान श्री हरी विष्णूंच्या जवळ जाण्याचा अनुभव येतो. आता या दिवसापासून चातुर्मास सुरू होतो. तर चातुर्मासाचं महत्त्व असं की देवशयनी एकादशीपासून भगवान श्री हरी विष्णू चार महिन्यासाठी योगनिद्रेत जात असतात आणि या काळात शुभ कार्य जसं की विवाह, गृहप्रवेश थांबवले जातात. या काळात भक्तांनी तप, साधना आणि उपासनाद्वारे आत्मसंयम बाळगावा, ज्यामुळे आध्यात्मिक शक्ती वाढते असं सांगितलं जातं. मात्र कधीही विष्णू सहस्त्रनामाचा पाठ करताना शुद्धता आणि भक्तिभाव ठेवणं महत्त्वाचं आहे. या पाठादरम्यान मन एकाग्र ठेवणंही आवश्यक आहे. मात्र कोणतेही उपाय करताना आपण ज्योतिष तज्ज्ञांचा सल्ला घेऊ शकता किंवा आपल्या राशीनुसार जर तुम्हाला उपाय बदलायचे असतील, तसे उपाय करायचे असेल तर तसेही सल्ले तुम्ही योग्य ज्योतिष तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार करू शकता. तर मंडळी, देवशयनी एकादशीचा हा खास उपाय अगदी मनापासून श्रद्धेनं आणि योग्य पद्धतीनं जर तुम्ही केलात तर तुमच्या आयुष्यातील अडथळे दूर होतील, घरात सुख, समाधान आणि समृद्धीचा वास होईल. कारण देव सध्या विश्रांतीत असले तरी भक्तांच्या मनातील भक्ती आणि शुद्ध भावना त्यांच्यापर्यंत पोहोचवता येते असं सांगितले जातं. आणि म्हणूनच या देवशयनी एकादशीला आपण न विसरता हा विशेष उपाय आवर्जून करावा आणि त्याचे फायदे नक्की अनुभवावे. या उपायांच्या चमत्कारिक परिणामांचा लाभ तुम्हालाही नक्कीच होईल. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.